तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
ते रितसर तुम्हाला एफ आय आरमधून कळून शकेल, ते आम्ही तुम्हाला सांगते सांगतो. पण मोडस ते सायबर क्राईम चा विषय होता आणि अ, फक्त त्याच्यामध्ये ते पार्सल आणि ह्या सगळ्या गोष्टी खूप प्राथमिक चर्चेच्या होत्या आणि त्यानंतर ते पुढं जाऊन अ, अ, बरेचसे बे- अ, विषय त्याच्यामध्ये त्यांनी घेतले. त्यांनी अ, त्याच्यामध्ये मनी लॉन्ड्रिंग आणि असे सगळे विषयसुद्धा त्याच्यामध्ये घेतले. आणि बेसिकली हे सायबर क्राईम इतकं जास्त वाढायला लागलं आहे की माझ्यासारखी व्यक्ती जर ह्याच्या आद- आहारी जाऊ शकते तर अ, साधारण माणसाचा तुम्ही अ, विचारच करू शकत नाही. हे एक हिप्नोटिझमचा भाग आपण असं म्हणू शकतो, ज्याच्यामध्ये त्यांनी अ, लक्षात घेतलं की मी खूप बिझी आहे आणि मला हे लवकरात लवकर सोड सोडवायला पाहिजे आणि असं सगळ्या गोष्टींची त्यांनी अ, खात्री करून घेऊन ज्या प्रकारे ते त्याच्यामध्ये मला अडकवत गेले, तर अ, मी तर असंच म्हणेन की माझ्यासारखी व्यक्ती जर ह्याच्यामध्ये अडकून शकते तर कुठलाही साधा माणूस ह्याच्यामध्ये अडकून शकतो. आणि ह्याच्यावर चांगली सगळ्यांनी माहिती करावी, मीडियानी ह्याला जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे ह्या बातमीला पुढं आणावं आणि चांगल्या प्रकारे लोकांपर्यंत ही सूचना पोचावी की आणि असं नाही आहे की माझ्या फोन कॉलनंतर दुसऱ्या मला माझी न्यूज बाहेर आल्यानंतर मला ब लक्षात आलं की बऱ्याचशा लोकांना तसे फोन कॉल्स गेले होते. ते लोक त्या फोन कॉलवर तिथल्या तिथे थांबले, मला नाही थांबता आलं किंवा माझं काही वेगळं त्या वेळेला ब्रेन नाही त्या वेळेला काम केलं आणि मा मी त्याच्यामध्ये फसले. तर मे बी देवाला मा- पाहिजे असेल की मी अ, जास्तीत जास्त ही विषय लोकांपर्यंत पोहोचवायचं माध्यम बनू आणि म्हणून अ, हे झालं असेल. पण अ, मला खात्री आहे की पोलीस ह्याच्यामध्ये नक्की काम करतील.
पण त्या पार्सलमध्ये नक्की काय होतं यावरनं देखील आता प्रश्न उपस्थित केले जात आहेत.
ते
काय नक्की
सायबर क्राईमचा विषय आहे. सायबर क्राईममध्ये ते लोक काहीही म्हणू शकतात.
हा, एक काम करूया. आहे ना. सगळ्या प्रकरणावरून आता समरजित घाटगेंना कुठेतरी विरोधकांकडून टार्गेट करायचा प्रयत्न होतोय. पंधरा दिवस जर ते पत्नीला न्याय देऊ शकत नसतील तर कागलच्या जनतेला काय न्याय देणार असा एक प्रश्न ते विचारतात.
अ, हे बघा, अ, जे अ, ताई फराकटे ताई ज्या काय बोलल्या मी ते ऐकलं आणि मला मी महिला म्हणून मी त्यांची आभारी आहे की त्यांनी माझ्याबद्दल बोलल्या. पण ज्या प्रकारे ते अ, त्यातला वेगळा दिशा द्यायचा थोडासा प्रयत्न करतात ते, ते मी म्हणेन की अ, हे पोलिसांचा विषय आहे, पोलीस ह्याच्यावर निर्णय घेतील. आपल्याला त्याच्यामध्ये राजेंचं नाव अ, पुढे आणायचं काहीच कारण नाही.
Doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. Maharashtra शासन मान्यता प्राप्त, शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना पन्नास ते शंभर टक्के फी सवलत. विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या रूटवरून बसची सुविधा. कॅम्पस प्लेसमेंटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना नोकरीची हमी. म्हणूनच दहावी नंतरच्या डिप्लोमा इंजिनिअरिंग करिअरसाठी सर्वोत्तम पर्याय.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.